नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की पार्थ आता व्यवस्थित बरा झालेला असतो आणि घरी आल्यानंतर त्याच्या बेडरूममध्ये सगळे जमलेले असतात. तेव्हा विक्रम खऱ्या अर्थाने काव्याला हायलाईट करतो आणि काव्याच्या प्रामाणिकपणेचं कौतुक करतो. तो म्हणतो की आम्ही देशमुखांची मुलं खरंच खूप लकी आहोत, कारण तुमच्यासारख्या मनापासून प्रेम करणाऱ्या बायका आम्हाला मिळाल्या आहेत. आम्ही कोणत्याही संकटामध्ये असलो तरी स्वतःच्या जीवाची कोणतीही पर्वा न करता त्यामधून संकटातून बाहेर काढायला सर्वात पहिले काव्या तू आलीस आणि मानिनीसुद्धा अशीच आहे. तर पार्थ हा काव्याचं कौतुक ऐकून खूप भारावून गेलेला असतो. विक्रम पुढे म्हणतो की काव्या बाळा, तूच खरी देशमुखांची एकनिष्ठ, तत्वनिष्ठ आणि खरी सून आहेस तू आणि पार्थची बायको देखील. या शब्दामध्ये विक्रमने सर्वांसमोर काव्याचं कौतुक केलेलं असतं, कारण तिने जळता निखारा हातावरती ठेवून या परिस्थितीतून पार्थला बाहेर काढलेलं असतं.